नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा इतिहास यावरती महत्त्वाचे असणारे 30 प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण TCS पॅटर्ननुसार जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. मुख्यतः हा व्हिडिओ महाराष्ट्राचा आधुनिक इतिहास याविषयी महत्त्वाचे 30 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, ज्ञानसिंधू आणि मित्रोदय या दैनिक वर्तमानपत्रांची सुरुवात खालीलपैकी कोणी केली आहे? मित्रांनो, आपल्याला प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देता येईल. ज्ञानसिंधू आणि मित्रोदय हे जे दैनिक वर्तमानपत्र होते तर यांची सुरुवात कोणी केली आहे? तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर वीरेश्वर छत्रे हे जे आहेत हे ज्ञानसिंधू आणि मित्रोदय या दैनिक वर्तमानपत्राची सुरुवात त्यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध करण्यात आला होता? यावरती आपल्याला 2 प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन कधी झालं हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्यांनी लिहिलेला असा कोणता ग्रंथ होता की तो त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध करण्यात आला? तर त्या ग्रंथाचं नाव होतं पर्याय क्रमांक 2, तर बुद्ध आणि त्यांचा धर्म हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झाल्याच्या नंतर प्रसिद्ध करण्यात आला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह ग्रंथाचा मराठी भाषेत अनुवाद कोणी केलेला आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता, लक्षात ठेवा. आणि जो पाठीमागचा प्रश्न झाला बाबासाहेब आंबेडकरांचा तो सुद्धा जवळपास 8 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर हा प्रश्न पहा, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह ग्रंथ जो आहे त्याचा मराठी भाषेमध्ये अनुवाद केला होता, तर तो कोणी केलेला आहे? विष्णू शास्त्री पंडित यांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेली शतपत्रे खालीलपैकी कोणत्या मासिकातून प्रसिद्ध होत होती? यावरती आपल्याला 2 प्रश्न अजून मिळतात. पहा, पहिला प्रश्न काय की लोकहितवादी म्हणून कोणाची ओळख होती? तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणतात. यावरती प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये उलट विचारला होता की गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं लोकहितवादी. आणि त्यांनी काही शतपत्रे लिहिली होती, ती कोणत्या मासिकातून प्रसिद्ध होत होती? तर त्या मासिकाचं नाव काय होतं? प्रभाकर हे जे मासिक होतं या मासिकामधून ते शतपत्रे प्रकाशित होत होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5 आहे, गोपाळकृष्ण गोखले हे कोणत्या ठिकाणी झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते? आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी आणि कोणत्या वर्षी यावर सुद्धा प्रश्न विचारला होता, त्यामुळे आपण दोन्हीही एकाच वेळी घेतलेला आहे. गोपाळकृष्ण गोखले हे जे आहेत तर हे बनारस या ठिकाणी जे काँग्रेस अधिवेशन झालं होतं तर त्याचे अध्यक्ष होते आणि ते होतं 1905 साली. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, सन 1878 साली झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? यावरती अजून आपल्याला 2 प्रश्न मिळतात. मित्रांनो, जो जो एक एक प्रश्न आहे ना त्यावरती आपण जास्तीत जास्त प्रश्न कशा पद्धतीने तयार होतात ते सुद्धा पाहत आहोत. तर 1878 साली पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं, तर त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. हे 1878 साली झालेलं अखिल भारतीय साहित्य संमेलन जे होतं, मराठी साहित्य संमेलन, त्याचे अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन यावरती अजून एक प्रश्न महत्त्वाचा आहे की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणाला म्हणतात? लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे मार्टिन ल्युथर कशाचे? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर, या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून द्यायचं आहे. महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन हे जे आहे हे कोणाला म्हटलं जातं? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, पुण्यात स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली होती? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. SRPF जी भरती आहे मित्रांनो त्यासाठी आपल्याला खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आला होता. पुण्यामध्ये स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंध गृह जो आहे याची स्थापना केली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, मुंबई येथे 1890 साली गिरणी कामगार संघटना कोणी स्थापन केली? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला यावरती 3 प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न असा विचारला जातो की कोणत्या ठिकाणी गिरणी कामगार संघटना सुरू केली, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा मुंबई. कधी केली तर 1890 ला केली आणि कोणी केली तर ऑप्शन क्रमांक 1 नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1890 मध्ये गिरणी कामगार संघटना जी आहे ही मुंबईमध्ये स्थापन केली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, ज्ञानप्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. MPSCच्या प्री एक्झाममध्ये 2018ला हा प्रश्न विचारण्यात आला होता. ज्ञानप्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? तर ही संघटना केली होती डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, हॅमलेट या नाटकाचे विकार विलासित या नावाने मराठी भाषेमध्ये रूपांतर खालीलपैकी कोणी केले? रूपांतर म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आपण त्याला भाषांतर म्हणूया. लक्षात ठेवा, हॅमलेट नावाचं एक नाटक आहे आणि याचं विकार विलासित या नावानं मराठीमध्ये भाषांतर केलं होतं, तर ते कोणत्या व्यक्तीने केलं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर गोपाळ गणेश आगरकर, त्यांना आपण गो ग आगरकर म्हणतो, तर त्यांनी हॅमलेट नाटकाचं रूपांतर किंवा भाषांतर जे आहे ते विकार विलासितमध्ये केलं होतं. पर्याय क्रमांक 1 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला मराठीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला मराठी व्याकरण सोबतच इतिहास यामध्ये सुद्धा विचारण्यात येऊ शकतो, कारण हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, काव्य आणि फुले बावनकाशी सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह कोणी प्रकाशित केले? पहा, काव्य फुले आणि बावनकाशी सुबोध रत्नाकर हे जे दोन काव्यसंग्रह आहेत तर हे प्रकाशित केलेले आहेत सावित्रीबाई फुले यांनी. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, महात्मा फुले यांनी हंटर कमिशनला डॅशसाठी शासनाने अग्रक्रम देण्याबाबत प्रस्ताव मांडला होता. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जवळपास 8 ते 10 वेळा सरळ सेवेमध्ये विचारण्यात आला होता आणि MPSC मध्ये हा प्रश्न आपल्याला 3 ते 4 वेळा विचारण्यात आलेला आहे. महात्मा फुले यांनी हंटर कमिशनला कशासाठी किंवा कोणत्या कारणासाठी शासनाने अग्रक्रम देण्याबाबत प्रस्ताव मांडला होता, तर त्यांनी काय दिलं होतं, तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण देण्यासाठी हंटर कमिशन पुढे महात्मा फुले यांनी एक प्रस्ताव ठेवला होता. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, दादोबा पांडुरंग यांच्या कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिली होती? यापूर्वी आपण हा प्रश्न घेतला होता. दादोबा पांडुरंग त्यांनी जे केलेलं काम आहे तर त्या कामाचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना एक पदवी दिलेली होती आणि ती पदवी होती पहा राव बहादूर नावाची. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंगांनी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली होती? लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. लाला लजपत राय यांचा मृत्यू कधी झाला होता की ज्यावेळी ते आंदोलन करत होते आणि पोलीस स्टेशनमध्ये थोडंसं काही वातावरण बिघडलं, त्यामुळे पोलिसांनी जो लाठीचार्ज केला होता तर त्या लाठीचार्जमध्ये लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला होता आणि त्याचाच बदला घेण्यासाठी भगतसिंग यांनी एका इंग्रज किंवा ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली होती. तर तो होता ऑप्शन क्रमांक 2, तर जॉन सॉन्डर्सची हत्या त्यांनी केलेली होती. पर्याय 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 17 आहे, खालील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली होती? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. अशी कोणती महिला आहे की ज्यांनी विदर्भातील जेवढ्या काही स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी सर्वात पहिली रात्रीला भरणारी शाळा सुरू केली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर जाईबाई चौधरी यांनी विदर्भामधील जेवढ्या काही स्त्रिया आहेत तर त्यांना शिकण्यासाठी पहिली रात्रीची शाळा सुरू केली होती. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, नाना शंकरशेठ यांची जस्टिस ऑफ पीस या पदी नेमणूक जी आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा, जस्टिस ऑफ पीस या पदावरती नाना शंकरशेठ यांची नेमणूक झाली ती कोणत्या वर्षी झाली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर 1835 साली नाना शंकरशेठ यांची जस्टिस ऑफ पीस या पदावरती नियुक्ती झाली. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, जय जवान जय किसान या घोषवाक्याची रचना कोणाद्वारे करण्यात आली होती? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, जय जवान जय किसान हे जे घोषवाक्य आहे तर हे कोणाचं आहे किंवा या घोषवाक्याची रचना कोणी केली? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर लाल बहादूर शास्त्री यांनी घोषणा दिली होती. पहा, जय जवान जय किसान. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, शाहू छत्रपतींनी सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या पहिल्या वसतिगृहाचे नाव काय आहे? या ठिकाणी प्रश्न परत एक वेळ आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि जेवढे काही महाराष्ट्राचा आधुनिक इतिहासामध्ये प्रश्न तयार होतात मित्रांनो, त्यामधील आपण इम्पॉर्टंट असणारे 30 प्रश्न घेतलेले आहेत. हा आपला भाग पहिला आहे, लवकरच आपल्याला भाग दुसरा सुद्धा मिळणार आहे. जवळपास आपण 100 इतिहासाचे प्रश्न महाराष्ट्रावरती आधारित घेणार आहोत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह सुरू केलं होतं, त्या वसतिगृहाचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग या नावानं त्यांनी पहिलं वसतिगृह सुरू केलं होतं. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, पुण्यातील मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं आहे? पहा, मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं होतं? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर पांडुरंग सदाशिव बापट यांनी पुण्यामध्ये जे मुळशी सत्याग्रह झाला तर त्याचं नेतृत्व केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असतात? साप्ताहिक म्हणजे काय, दर 7 दिवसांना प्रकाशित होणारं किंवा आठवड्यातून एक वेळा प्रकाशित होणारं त्याला म्हटलं जातं साप्ताहिक. आणि गोपाळ गणेश आगरकर जे आहेत ते त्यांच्या सामाजिक सुधारणांचा पुरस्कार, पुरस्कार म्हणजे काय तर कशा पसरवायच्या सामाजिक सुधारणा, तर ते कोणत्या साप्ताहिकातून करत होते? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर केसरी या साप्ताहिकाच्या माध्यमातून गोपाळ गणेश आगरकर त्यांच्या सामाजिक सुधारणा पोहोचवत होते. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 23 आहे, सन 1873 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना डॅशसाठी केली होती. यावरती मित्रांनो आपल्याला 3 प्रश्न तयार होतात. सर्वात पहिला प्रश्न काय की महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली, तर ती केली 1873 वर्षी. दुसरा प्रश्न असा विचारला जातो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, तर ती आहे पहा महात्मा फुले यांनी. आणि तिसरा प्रश्न आहे की महात्मा फुले यांनी 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना कशासाठी केली होती, तर ती केली होती पर्याय क्रमांक 3 ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी त्यांनी हे जे आहे सत्यशोधक समाज याची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्यासाठी प्रेरणा क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली होती? यावर सुद्धा आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता पहा पोलीस भरतीसाठी, म्हणजे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जे काही भारतातील जेवढे महत्त्वाचे क्रांतिकारक होते तर त्यांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढण्यासाठी किंवा काही संघर्ष करण्यासाठी प्रेरणा कोणत्या नाटकाद्वारे मिळाली होती, तर त्या नाटकाचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 1 किचकवध. हे जे नाटक आहे या नाटकामधून त्यांना प्रेरणा मिळालेली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, स्वतःच्या संस्थानात मागासवर्गीयकरिता 50% आरक्षण ठेवणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक कोण आहेत? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. स्वतःचं जे संस्थान होतं त्यामध्ये मागासवर्गीय लोक जे आहेत त्यांच्यासाठी किती 50% आरक्षण ठेवणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक जे होते ते आहेत छत्रपती शाहू महाराज. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व्हावे यासाठी पहिले विधेयक 1911 मध्ये इम्पेरियल काउन्सिलमध्ये डॅश यांनी मांडले. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे पहा, प्राथमिक शिक्षण सक्तीचं व्हावं यासाठी कधी पहिलं विधेयक कधी झालं ते 1911 मध्ये, कोणत्या ठिकाणी इम्पेरियल काउन्सिलमध्ये. तर ते कोणी मांडलं होतं, तर ते विधेयक जे मांडलं होतं ते गोपाळकृष्ण गोखले यांनी मांडलेलं आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 27 आहे, स्त्रियांच्या अत्याचारास प्रतिबंध करणारा पहिला कायदा खालीलपैकी कोणी अंमलात आणला? स्त्रियांच्या अत्याचारास प्रतिबंध करणारा पहिला कायदा, हा जो कायदा आहे हा राजर्षी शाहू महाराज यांनी आणलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 28 आहे, 10 जुलै 1930 रोजी पुसद येथील जंगल सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केले? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 2 वेळा प्रश्न असे विचारण्यात आले होते की पुसद या ठिकाणी झालेला जंगल सत्याग्रह जो आहे तो कधी झाला होता, तो 1930च्या काळामध्ये झाला होता आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं, तर बापूजी अणे यांनी त्यांचं नेतृत्व केलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 29 आहे, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली होती? यावरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न असा विचारला होता की सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणती सामाजिक संस्था स्थापन केली, तर तिचं नाव आहे स्त्री विचारवती. ही त्यांनी सामाजिक संस्था जी आहे ती सुरू केली. त्यावरतीच आपल्याला असा एक प्रश्न विचारला होता की स्त्री विचारवती ही संस्था कोणी सुरू केली, तर ती केली होती सरस्वतीबाई जोशी यांनी. कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे, आर्य महिला समाज स्त्री सुधारणेकरिता डॅश यांनी स्थापन केला. म्हणजे सरळ सरळ प्रश्न आहे की आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाज स्त्री सुधारणा एक संघटना आहे तर तिची स्थापना केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 30 प्रश्न जे आपल्याला महाराष्ट्राचा आधुनिक इतिहासावरती विचारण्यात आले होते. हा आपला भाग पहिला आहे आणि आपल्याला या 30 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आलं हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्यालासुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.